Frezarpura police ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक अनिल मुळे आत्महत्या प्रकरणात सीआयडीच्या अधिकाऱ्यांनी आयुक्तालयातील दोन्ही पोलीस उपायुक्तांचे बयान नोंदविले असून लवकरच या प्रकरणातील सत्य बाहेर येणार आहे. फ्रेजरपुरा पोलीस ठाण्यातील पोलीस उपनिरीक्षक अनिल मुळे यांनी 13 ऑगस्ट रोजी नांदगावपेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीत गळफास घेऊन आत्महत्या केली होती. मुळे यांच्या नातेवाईकांच्या तक्रारीवरून हा तपास आत्महत्येच्या तिसऱ्या दिवशी राज्य गुन्हे अन्वेषण विभागाला सोपविण्यात आला होता. राज्य गुन्हे अन्वेषण विभागाच्या अधिकाऱ्यांनी आतापर्यंत या प्रकरणात मृतक मुळे यांचा मोबाईल, लॅपटॉप जप्त केला. तसेच आयुक्तालयातील सीसीटीव्ही फुटेज व DVR जप्त करून संबंधित कागदपत्र सुद्धा जप्त करून सीसीटीव्ही फुटेज तपासण्याकरिता नागपूरला पाठविले, तर जप्त केलेल्या कागदांची तपासणी केली. मुळे आत्महत्यानंतर एक ऑडिओ क्लिप व्हायरल झाले. त्या आधारावर सुद्धा सीआयडीच्या अधिकाऱ्यांनी तपासाचे चक्रे फिरवीत ऑडिओ क्लिपमध्ये ज्या दोन अधिकाऱ्यांच्या नावाचा उल्लेख मुळे यांनी केला त्या दोन्ही अधिकाऱ्यांचे बयान सीआयडीच्या अधिकाऱ्यांनी नोंदविले आहे. तसेच मृतक मुळे यांच्या गावी जाऊन त्यांच्या नातेवाईकांचे सुद्धा बयान घेण्यात आले असून लवकरच पोलीस उपनिरीक्षक अनिल मुळे प्रकरणातील सत्य बाहेर येणार आहे. Vidarbha news bureau, Amravati.